बाय the way सांगायचं म्हणजे मी साताऱ्याचीच आहे. ठेचा मी मुग्धाताईला देईन.
Okay.
She is like very I adore Paaru.
yes.
I guess आम्ही सगळ्यात ब्युटिफुल सनसेट बघितला होता एकत्र. तिला हेही माहीत होतं की paaru तिचा पिछा करते, पण आता आम्ही दोघी मिळून प्लॅनिंग करतोय. सो it is like आम्ही आमचा बदला पूर्ण करणार आहे. कंदी पेढा मी स्वतःलाच देईन. <laughs> त्याला काय देऊ शकते मी अजून साताऱ्याचं असं काय आहे, त्याला मी काय देऊ यार, I don't know. आता काही महिने झाले असतील मला जॉईन करून, तरी मला सगळंच आवडतं.
एक वर्ष पूर्ण केलंय paaru या मालिकेने. माझ्यासोबत याच मालिकेतील अनुष्का आहे. खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you so much.
एक वर्ष झालं या मालिकेला, पण तू आत्ता या मालिकेचा भाग होतीयस आणि एक वर्षाचं सेलिब्रेशन आपण आत्ता जस्ट केलंय. खूप छान, कसं वाटतंय तुला?
खूप भारी वाटतं आहे आणि ह्या फॅमिलीचा मी एक पार्ट आहे. खूप छान वाटतं आहे, खूप ग्रेटफुल फील करते आहे मी. जरी आत्ता काही महिने झाले असतील मला जॉईन करून, तरीही असं वाटत नाही आहे की मी आत्ताच जॉईन केले आणि I am the part of Paaru family now.
Okay, so इथे आल्यानंतर आपण सगळ्यात आधी जेवणावर ताव मारलाय. साताऱ्याचं मस्तपैकी झणझणीत म्हणेल मी पिठलं भाकरी वगैरे बरंच काय काय होतं. काय होतं आपण अनुष्काला विचारूयात, तिचा आवडता पदार्थ कोणता होता यामधला?
मला सगळंच आवडतं आणि साताऱ्याचं म्हणल्यावरती तर ऑफकोर्स आज मेन्यू असा होता की आज होतं पिठलं भाकरी, मटकीची भाजी, खरडा, शिरा, वरण भात, असं मस्त सात्विक जेवण होतं आज.
बरं, हे झालं आजच्या इथे सेलिब्रेशनच्या निमित्ताने एक वर्ष पूर्ण झाले त्यामुळे इतकं छान जेवण होतं. पण तुला पर्सनली खाण्यासाठी म्हणजे जेवणामध्ये काय आवडतं की रोज तुला हे हवंच असतं, असं काही आहे का स्पेसिफिक?
असं काही नाही आहे. मला खूप बेसिक आणि खूप असं नॉर्मल घरगुती खूप आवडतं जेवायला. आईच्या हातचं काहीही खाऊ शकते मी. आणि जेव्हा मी ट्रॅव्हल करत असते तर माझं ठरलेलं आहे दाल खिचडी, दही, मसाला पापड, लिंबू, लोणचं, that's it.
Okay, so आता हे सगळे जे आहेत कलाकार सातारा ऑलमोस्ट सगळे फिरलेत.
हो.
तू आत्ता आली आहेस, फिरली आहेस, काय काय फिरली आहेस? आणि
बाय the way सांगायचं म्हणजे मी साताऱ्याचीच आहे.
वा, क्या बात आहे.
माझा जन्मच इथला आहे. <laughs> मी फिरवलं आहे त्यांना.
<laughs> त्यामुळे ती वा, क्या बात आहे. ए, मग हे तुला जेव्हा कळालं की या मालिकेमध्ये मी आहे, आता मी जाणार आहे, सो काय फिलिंग होती? साताऱ्यात शूटिंग होणार आहे तर विषय संपला.
एक्झॅक्टली. पहिलं म्हणजे मी होकार देतानाच मला दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट होत्या, की पहिली इम्पॉर्टंट गोष्ट ही होती की राजू सावंत सर डिरेक्ट करत होते आणि मला त्यांच्यासोबत काम करायचं होतं. आणि सेकंड is like की हाफ आवर अवे लोकेशन आहे माझं, तर मला ऑफकोर्स मी घरी परत येणार आहे, घरचं जेवणार आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे.
म्हणजे तुझ्यासाठी तर ही पर्वणी आहे, पण बाकीच्या कलाकारांसाठी पण असेल, कारण की तुझ्या घरनं काय काय त्यांना खायला येत असेल ना?
हो, मी आणत असते काही ना काहीतरी आणि मी त्यांना बाहेर नेतही असते. जेव्हा जेव्हा सुट्टी असते तेव्हा तेव्हा मी त्यांना कास्टच्या तिकडे, हेरिटेज वाडी किंवा असं बरंच काही खायला आम्ही जात असतो सतत एक सुट्टी असल्यावरती.
क्या बात आहे. हे आपण मालिका
ती रिस्पॉन्सिबिलिटी मी घेतलेली आहे त्यांना फिरवायची.
सो आता ते तुला काही सोडणार नाही, तुझी एक्झिट नाही आहे लवकर.
एक्झॅक्टली. आणि मी आणि paaruने तर I guess आम्ही सगळ्यात ब्युटिफुल सनसेट बघितला होता एकत्र, सुट्टी होती तेव्हा.
ओके, सो आता हे सगळं आपण जरा paaru मालिकेकडे पण येऊया. मालिकेत सध्या खूप छान छान ट्विस्ट चालू आहेत, वादळ ट्विस्ट.
वादळ म्हणायचं का?
हां, आणि तुझा आणि आदित्यचं एंगेजमेंट झालेली आहे. आता इथे आल्यानंतर एक शूटिंग बघता काहीतरी वेगळं होणार आहे असं दिसतंय खूप काही.
खूप काही.
तर यासाठी अनुष्का काय काय प्लॅन करतेय?
कारण आत्तापर्यंत मी एकटी प्लॅनिंग करत होते, कारण माझी बहीण जेलमध्ये होती. पण आता आम्ही दोघी मिळून प्लॅनिंग करतोय. So it is like double the power. आता आम्ही पूर्ण जसं माझं प्लॅनिंग आहे आणि दिशा ते एक्झिक्यूट करणार आहे. जसं की Anushka is very sorted, very clear, she has a very clear vision आणि तिचं प्री प्लॅनिंगवर खूप जास्त असतं. ती वाईजली डिसिजन मेकिंग असतं तिचं. सो she knows की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे आणि कुठे कुठे नजर ठेवली पाहिजे. जसं की तुम्ही मागच्या एपिसोडमध्ये पण पाहिलं असेल की तिला जेव्हा मी पैसे देत होते गुंडांना तेव्हा तिला हेही माहीत होतं की paaru तिचा पिछा करते. paaruला असं वाटत होतं की कोणालाच माहीत नाही आहे. सो या तिचं सगळीकडे लक्ष असतं आणि she is very wiser. So तर let's see, me plans करते आहे, दिशा ते एक्झिक्यूट करते आहे आणि ऑफकोर्स आम्ही आमचा बदला आम्ही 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 आमचा बदला पूर्ण करणार आहे.
लग्नापर्यंत पोचणार आहे की नाही? लग्नापर्यंत पोहोचणार आहे की नाही?
पोचायला तर हवंच, एवढं मेहनत घेतोय आम्ही आमच्या सगळ्या प्लॅनिंग्सवरती, प्लॉटिंग्सवरती, तर लग्न होणार ऑफकोर्स.
क्या बात आहे. या paaru या सेटवर कोणाशी जास्त जवळचं बॉन्डिंग आहे, कोणाशी जमतं की ही गोष्ट मला आधी सेटवर जाऊन या या व्यक्तीला सांगायची आहे, अशी कोणती व्यक्ती?
नाही, ॲक्च्युली असं खरं सांगू तर प्रत्येकासोबत एक वेगळं म्हणजे it's like की स्पेस नो, की वेगळ्यासोबत वेगवेगळे इक्वेशन आहे.
राईट.
It's like paaru आणि I adore paaru, मला ती खूप आवडते आणि she is like I just love her. तर तिच्यासोबत आम्ही एक मस्ती मजाक सुरू असतो. माझा आणि मुग्धाताईचं एक वेगळं इक्वेशन आहे, माझा आणि सावित्रीचं एक वेगळं इक्वेशन आहे. सो क्रिएटिव्ह आहे आमची जी मनस्वी सावंत, ती मला तीही वाईब आम्ही छान करतो. सो प्रत्येकासोबत वेगवेगळे इक्वेशन आहे, पण मज्जा येते. सो मी ह्या एक 4-5 लोकांसोबत जास्त टाईम स्पेंड करते आणि we have lots and lots of fun, कारण त्यांच्यासोबत सीन्स पण माझे जास्त असतात. That's why.
Okay, so Satara म्हटलं की वेगवेगळे पदार्थ तुला माहीत असतील, झणझणीत पदार्थ. ओके, झणझणीत गोड असे सगळेच पदार्थ येतात. स्पेशल काय काय आहे साताऱ्याचं आणि तू ती नावं सेटवर, मालिकेच्या सेटवर जेवढे कलाकार आहेत, कोणतं नाव कोणाला देशील?
कंदी पेढा मी स्वतःलाच देईन. <laughs> ही साताऱ्याची आहे.
साताऱ्याचा कंदी पेढा.
खवा बर्फी असते एक, ती मी पारूला देईन.
ओके.
आणि ठेचा मी मुग्धाताईला देईन.
Okay.
She is like very हां, ठेचा आहे पण हवा असतो, पण she is very like strict म्हणू शकतो किंवा काय.
Yes, हा ठेचा. म्हणजे तो हवाच असतो.
Then अजून काय देऊ शकते?
आदित्य.
आदित्यला काय देऊ शकते मी अजून? साताऱ्याचं असं काय आहे? अरे यार, लवकर आठवत नाही आहे.
ओके, तिला पदार्थ वगैरे सगळं आठवतात, पण कोणाला काय आपण रिलेट करतो.
रिलेट करावं लागेल. या.
हा.
सो हां, पारूला मी हे बर्फी, राईट?
ओके.
आदित्यला मी काय देऊ यार? I don't know, let's skip it.
चल, दिशाला काय? हो, दिशाला.
लवंगी मिरची आहे ती.
हो, वाव, क्या बात आहे.
यस, मिरची, she is मिरची.
Okay okay, thank you so much.
Yeah, that's it.
खूप साऱ्या शुभेच्छा Anushka, आणि आपण अजून भेटत राहूयात, 2 वर्ष 3 वर्ष असं Celebration करत राहूयात.
Thank you so much. For sure, for sure. असंच प्रेम राहू देत तुमचं माझ्यावरही आणि AtoZ मराठीवरही.
Okay, thank you, thank you so much.
Thank you.